परभणी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ भारतीय संविधान पुस्तिकेची विटंबना प्रकरण झाले. या प्रकरणानंतर सर्वत्र तीव्र पडसाद उमटल्याचे दिसून आले. या घटनेतील दोषीवर कडक कारवाई करावी या मागणीसाठी परळी येथे सर्वपक्षीय व्यापारी महासंघ आंबेडकर अनुयायांच्या वतीने परळी बंद पुकारण्यात आला होता. विविध पक्ष, नागरिक, व्यापारी यांनी दुकाने बंद ठेवून या बंदला उत्स्फूर्त पाठिंबा दिला. परळीकर व्यापारी बांधवांनी या बंदमध्ये सहभाग घेतले, याबद्दल आंदोलनकर्त्यांच्या वतीने त्यांचे आभार मानण्यात आले. परभणी येथील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ भारतीय संविधान पुस्तिकेची प्रतिकृती साकारण्यात आली होती. या संविधान पुस्तिकेची एका जातीयवाद्याने विटंबना केली होती. यामुळे भारतीयांच्या भावना दुखावल्या असून या नराधमाला कडक शासन करण्यासाठी परळीतील सर्वपक्षीय व्यापारी महासंघ आणि आंबेडकर अनुयायांच्या वतीने शुक्रवारी बंद पुकारण्यात आला. या बंदमध्ये नागरिक उत्स्फूर्तपणाने सहभागी झाल्याचे दिसून आले. या परळी बंद हाकेला परळीकरांचा उत्स्फूर्त पाठिंबा मिळाला असून दुपारी आंदोलनकर्त्यांनी प्रशासनाला निवेदन देऊन आपला बंद मागे घेतला. आपापली दुकाने बंद ठेवून या बंदमध्ये उत्स्फूर्त सहभाग नोंदवल्याचे दिसून आले. प्रशासनाला निवेदन देऊन आपला बंद मागे घेतल्याचे जाहीर केले. यावेळी संविधानाचा अवमान करणाऱ्या आरोपींना लवकरात लवकर कडक शासन करावे व फास्ट ट्रॅक न्यायालयात हे प्रकरण चालवून आरोपीला शासन करावे अशी मागणी करण्यात आली.